आपण काही दिवसांपूर्वी विमा सखी योजनेबद्दल एक व्हिडिओ बनवलेला होता, ज्यामध्ये तुमची बरीचशी मागणी आली की फॉर्म कुठे भरावा लागतो आणि फॉर्म कसा भरायचा याची माहिती द्या. तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर लक्षात घ्या, तुमच्या कमेंट खाली आहे फॉर्म कुठे मिळणार आणि कुठे भरायचा. तर लक्षात घ्या, संपूर्ण प्रोसेस एकदम बेसिकपासून जाऊया आपण. तर तुमच्यासमोर Marathi Mastermind हा एक व्हिडिओ चालू आहे सध्या. त्याच्या शेजारी तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसत आहे, तर त्या सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनलाही ऑन करायचं आहे.
ईमेल ID असेल तर टाकायचा, पत्ता, पिनकोड टाकायचा.
तर याने काय होईल, आपण आपल्या चॅनलचे सदस्य व्हाल आणि तुम्हाला येथून पुढे मिळणारी सर्व अपडेट मिळत जाईल.
त्यानंतर LIC agent सबस्क्राईब करून ठेवा.
आणि महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा.
त्यानंतर त्याच्यात खाली लाईक बटन येस करायचं, लाईक करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला करायचं आहे. तुम्हाला तर चला मग करूया.
तर चला मग मोबाईलवरून समजूया की फॉर्म कसा भरायचा ते.
लक्षात घ्या, जसं येस अपात्र त्या LIC तुम्हाला mahinyala 1500 ruppes vima sakhi योजनेचे तुम्हाला कॅप्चा भरायचा, सबमिट करूया.
त्या अगोदर तुम्हाला आपल्या टायटल खाली मोर हा शब्द दिसत असेल, या मोर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विमा सखी योजनेसाठी Apply form दिसेल.
त्यासाठी स्टेप बाय स्टेप जाऊया. तर लक्षात घ्या, बाकी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. जर का तुम्हाला महिला फॉर्म जर येत असेल तर तुमच्या घरच्या करून घ्या.
त्या अप्लाय फॉर्मसमोर एक लिंक आहे, तेथे क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही त्या लिंक कराल, तुम्ही LICच्या वेबसाईटवर याल आणि Apply form अशा पद्धतीने फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तुमच्यासमोर agencycareer.licindia.inची वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये LIC's vima sakhi हे नावही तुम्हाला दिसेल. तर माहिती कशी भरायची लक्षात घ्या. जशी तुम्ही लिंक ओपन करा, येथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. जसं आधार कार्डावर नाव मेन्शन केलेलं आहे तसंच तुम्हाला येथे टाकायचं आहे. जर का एखाद्याचं नाव असेल सोनल कुमार, तर नाव सोनल कुमार अशा पद्धतीने तुम्हाला नाव टाकायचं आहे. जसं आधार कार्डावर नाव दिलेलं आहे तशाच पद्धतीने टाकायचं आहे. ही योजना महिलांसाठीच आहे, त्यामुळे जेंडरमध्ये महिलाच असेल. त्यानंतर नॅशनॅलिटी तुमची इंडियन आहे, त्याच्यामुळे इंडियनच असाल. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे. जी काय तुमची जन्मतारीख असेल ती जन्मतारीख येथे एंटर करायची आहे, जी काय असेल ती. परंतु लक्षात घ्या, तुम्ही 18 ते 70 या वयादरम्यान असणे गरजेचे आहे. तुमचं वय 18 ते 70 या दरम्यान असणे गरजेचे आहे. त्यानंतर जो तुमचा मोबाईल नंबर सध्या चालू आहे, येथे लक्षात घ्या, मी 18च्या पुढे कमी वय टाकलं तर येथे घेत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला 18पेक्षा कमी वय टाकायचं आहे, सॉरी 18पेक्षा जास्त वय टाकायचं आहे. तुमचं वय 18च्या पुढे पाहिजे. जसं की एखादी 1999मधले असेल, 1990मधले असेल तर तसं वय टाकायचं आहे. 18पेक्षा कमी नको आणि 70पेक्षा जास्त नको. त्यानंतर येथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर येथे एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID जर का तुमचा बनेल नसेल तर एखाद्या हुशार व्यक्तीकडून, तुमच्या घरातल्या मुलाबाळाकडून ईमेल ID नक्की बनवून घ्या, तो तुम्हाला ईमेल ID बनवून देईल. किंवा मुली असाल, 10वी शिकेल असाल किंवा पदवीपर्यंतचं जर का तुमचं शिक्षण असेल तर तुमच्याकडे नक्की ईमेल ID असेलच, आणि नसेल तर गुगलवरून 2 मिनिटात ईमेल ID बनवून भेटतो. त्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे, जो काही पत्ता आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. तुम्ही ज्या सिटीमध्ये राहतात, ज्या एरियामध्ये राहतात त्याचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, are you related to any agent, development officer, employee, medical examiner of LIC of India, yes or no. येथे तुम्हाला चुकूनसुद्धा येस करायचं नाही, तुम्हाला येथे नोच करायचं आहे. जो कोणी येस करेल त्याचा अर्ज बाद करण्यात येईल, त्यामुळे तुम्हाला येथे नोच करायचं आहे. त्यानंतर वर जो कॅप्चा दिलेला आहे 1, त्यानंतर TAFXB, जसा तुमच्या याच्यात कॅप्चा असेल तो तिथे एंटर करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
जसंही तुम्ही सबमिट बटनवर क्लिक कराल, त्यानंतर तुमच्यासमोर सिलेक्ट स्टेटचं ऑप्शन येईल. यामधून तुम्हाला तुमची स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्यासाठी महाराष्ट्र राज्य आहे आपलं, मी मराठी बोलतो म्हणजे महाराष्ट्र राज्यात आपण आहोत, तर महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर क्लिक फॉर सिटी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर शहरांची नावं आलेली आहेत. त्यामध्ये अहमदाबाद आहेत, औरंगाबाद आहेत, गांधीनगर, कोल्हापूर, त्याच्यानंतर नांदेड, त्यानंतर नांदेड, पुणे, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, भावनगर, गोवा, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे 2, सातारा, ठाणे. यामध्ये जर का तुम्ही जिथे जिथे तुम्हाला जवळ पडेल त्या ठिकाणी काम करायचं इच्छुक असाल तर ती सिटी सिलेक्ट करायची आहे. आता मी नाशिक सिलेक्ट करतो. आता नाशिक सिलेक्ट केल्यानंतर क्लिक फॉर ब्रांच लिस्ट येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ब्रांच सिलेक्ट करायची आहे जिथे तुम्हाला काम करण्याची इच्छा आहे. तुम्ही एक ब्रांच सिलेक्ट करू शकता, जास्तीत जास्त 3 ब्रांच सिलेक्ट करू शकतात. त्यामुळे एक किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे जास्तीत जास्त 3 असे तुम्ही सिलेक्ट करू शकता जिथे तुम्हाला काम करायचं आहे तिथे. लक्षात घ्या, या ब्रांच मी माझ्या पद्धतीने म्हणजे फॉर्म भरताना एक नमुना दाखवण्यासाठी सिलेक्ट केलेला आहे. तुम्हाला तुमच्या जवळ जितक्या जवळ पडेल तितक्या पद्धतीने सिलेक्ट करा. तुम्हाला जिथे काम करण्याची इच्छा आहे त्या पद्धतीने सिलेक्ट करा. 3 ब्रांच तुम्ही जास्तीत जास्त सिलेक्ट करू शकतात आणि कमीत कमी एक ब्रांच सिलेक्ट करू शकतात. आणि त्यानंतर सबमिट लीड फॉर्मवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि असंही तुमच्यासमोर स्क्रीन येईल. सॉरी, धन्यवाद तुम्ही इंटरेस्ट दाखवल्याबद्दल. आता आमचा जो कोणी असेल रिप्रेझेंटेटिव्ह तो तुम्हाला कॉल करेल, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. आता तो कधी करेल तर हे फॉर्म वगैरे भरून झाल्यानंतर तो तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. तोपर्यंत तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे, तुमचा फॉर्म हा योग्यरित्या भरला गेलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही या LIC's विमा सखी योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्याचे तुम्हाला प्रत्येक महिन्याला पहिल्या वर्षासाठी 7000, दुसऱ्या वर्षासाठी प्रत्येक mahinyala 5000, सॉरी 6000 आणि तिसऱ्या वर्षासाठी प्रत्येक mahinyala 5000 अशा पद्धतीने तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर का तुमचं पदवी पूर्ण असेल तर तुम्हाला ऑफिसर होण्याची सुद्धा LICमध्ये संधी आहेत. बाकी 10वीच्या बेसवर तुम्हाला इतकं काही मिळणार आहे, तुम्हाला स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे, त्याचबरोबर कमिशनसुद्धा मिळणार आहेत. नक्की या योजनेचा फॉर्म भरून टाका. जे कोणी 10वी उत्तीर्ण मुलगी आहेत किंवा जिचं पदवी शिक्षण पूर्ण झालेलं आहे तिनं तर नक्की हा फॉर्म भरा. बाकी महिलांसाठी सुद्धा हा फॉर्म आहे, त्या महिलांनी सुद्धा या योजनेचा नक्की लाभ घ्या. बाकी त्यानंतर तुम्हाला लॉगआउटवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला लॉगआउट व्हायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही थोड्याच वेळामध्ये फॉर्म भरू शकतात. एकदम काही सेकंदात तुमचा फॉर्म सबमिट केला जातो. त्यामुळे नक्की या योजनेचा लाभ घ्या, नक्की फायदा घ्या. कधी कधी तुम्हाला एरर येईल तर कंटिन्यू कंटिन्यू करत जा, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म हा पुढे पुढे.